नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आता या ठिकाणी आपल्या पाठीमागं सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही इलेक्शन चालू होतं, ते इलेक्शन या ठिकाणी 20 तारखेला या ठिकाणी मतदान झालेलं आहे. तर लगेच ती 20 तारखेलाच या ठिकाणी मतमोजणी होईल, त्यानंतर सरकार बसेल की ते काय होईल ते होईल. परंतु सध्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्याला विमा भरण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आपल्या पाठीमागली जर या ठिकाणी धावपळ जर संपलेली असेल तर आता आपल्या आपल्या कामाकडं थोडं वळावं लागेल. म्हणून या ठिकाणी आता आपल्याला शेतकरी बांधवासाठी या ठिकाणी रब्बीसाठी या ठिकाणी पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या नजीकच्या जे काही CSC centre असतील, पोस्ट ऑफिस असतील, बँक असतील, तर यांच्या थ्रू या ठिकाणी यावर्षी पीक विमा भरला जातो. तसेच दरवर्षी आपल्याला पीक विमा भरण्यासाठी आपल्याला बँक 7/12 8 असेल, बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल आणि आपल्याला चालू मोबाईल नंबर असेल किंवा कोणाचं जर या ठिकाणी जर नॉमिनी असतील किंवा आपला जॉईंट 7/12 असेल तर या ठिकाणी त्यांना नॉमिनी म्हणून एक द्यावं लागतं. तर अशा सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला विमा भरण्यासाठी आपण दरवर्षी करत असतो, ते काय आपल्याला नवीन सांगण्याची गरज नाही. परंतु विमा भरून या ठिकाणी आपला घ्यावा अशी आपणास विनंती करतो. आणि सध्या साईड एकदम सुरळीत चालू झालेली आहे. शेवटच्या दिवसाची वाट न बघता आपण लवकरात लवकर आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन किंवा आपण जिथून विमा दरवर्षी भरतो अशा सेंटरवरती जाऊन या ठिकाणी आपला विमा अद्ययावत करून घ्यावा. आणि आपल्या माऊली झेरॉक्स सेंटरवरती या ठिकाणी मोबाईलवरती जरी आपण आधार कार्ड, बँक पासबुक जरी पाठवला, 7/12 नंबर जरी टाकला तरी आपण या सुविधा या वर्षापासून या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. घर बसल्या तुम्हाला तुमच्या विम्याची पावती तुमच्या व्हॉट्सअपवरती किंवा ईमेलवरती या ठिकाणी पाठवण्यात येईल. तुम्ही आम्हाला तुमचे डॉक्युमेंट जे काही असतील ते व्हॉट्सअप किंवा ईमेल करायचं आणि डॉक्युमेंट पाठवलं असं सांगितल्यानंतर आपण तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी तुमचा विमा या ठिकाणी भरून देण्यास भरून देऊ अशी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपला विमा हा अचूक बिन चुकता या ठिकाणी आपल्याला खात्रीशीर विमा भरणाऱ्या CSC सेंटरकडूनच या ठिकाणी आपला विमा भरून घ्यावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.